गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सी नवी दिल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे, ए I C T E नवी दिल्ली यांनी आदर्श Institute of Technology and Research सेंटरला स्वायत्त महाविद्यालय दर्जा प्रदान केलाय. जून दोन हजार आठपासून अविरतपणे अभियांत्रिकी शिक्षणाच्या कार्याची दखल घेऊन तसेच उपलब्ध इन्फ्रास्ट्रक्चर, आउटकम बेस्ड प्रभावी शिक्षण पद्धती, नॅक व एन बी ए यांचे यापूर्वी मिळालेले मानांकन, ट्रेनिंग आणि प्लेसमेंटद्वारे विद्यार्थ्यांना मिळालेल्या नोकरीच्या संधी, विद्यार्थ्यांना दिलेल्या सोयी या सर्व वैशिष्ट्यांमुळे महाविद्यालयाने स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा मिळवलाय. स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्यामुळे अभ्यासक्रम निश्चित करणारे अभ्यास मंडळ, नवीन व अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, संशोधनावर भर तसेच सर्वोत्तम प्लेसमेंट या गोष्टींचा फायदा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना होणार आहे. गतवर्षी या अभियांत्रिकी महाविद्यालयाने नॅक मानांकन प्राप्त केले. पीएचडी धारक प्राध्यापक, पालक, विद्यार्थी, शिक्षक असा योग्य समन्वय, इंडस्ट्रीयल व्हिजिट्स, ट्रेनिंग, महाविद्यालयाच्या स्वतःच्या सोळा बसेसच्या माध्यमातून सुमारे दीडशेहून अधिक गावात बस सुविधा, स्वतंत्र हॉस्टेल्स, मेस, सुसज्ज ग्रंथालय या बाबींच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा मिळवता आला. महाविद्यालयाने मिळवलेल्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील आणि अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, आर्थिक व्यवस्थापन संचालक रविराज सूर्यवंशी यांनी संचालिका पूजा पाटील, प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिपाई यांचे अभिनंदन केलेत व शुभेच्छा दिलेत. Laxman Patil, seven star news, Islampur.